शालेय शिक्षण विभाग, महाराष्ट्र शासन यांनी दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा अभिनव उपक्रम किंवा अभियान या शासन निर्णयाद्वारे त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आदरणीय रमेशजी बैस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय मुख्यमंत्री, माननीय शालेय शिक्षण मंत्री यांच्या उपस्थितीमध्ये या उपक्रमाचा शुभारंभ मोठ्या धूमधडाक्यामध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. हे जे काही अभियान आहे, हे अभियान महाराष्ट्रातील सर्व शाळांसाठी त्या ठिकाणी लागू आहे. या अभियानामध्ये सर्व व्यवस्थापनाच्या, सर्व माध्यमाच्या, सर्व मंडळाच्या शाळा त्या ठिकाणी सहभागी होऊ शकतात. अभियानाचं उद्दिष्ट असं आहे की विद्यार्थ्यांचे जे काही शैक्षणिक गुणवत्ता आहे त्या गुणवत्तेमध्ये वाढ व्हावी. आपलं अध्ययन असेल, अध्यापन असेल, प्रशासन असेल यामध्ये तंत्रज्ञानाचा वापर वाढावा. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाविषयी त्या जन जागृती त्या ठिकाणी निर्माण व्हावी. वैयक्तिक आरोग्य असेल, स्वच्छता असेल, परिसर स्वच्छता असेल, शाळेमधील स्वच्छता असेल याचं महत्त्व मुलांना त्या ठिकाणी समजावं. मुलांच्या अंगी जे काही गुण असतात, कलेच्या बाबतीत असतील, क्रीडेच्या बाबतीत असतील, त्या गुणांना त्या ठिकाणी संधी मिळावी. अशा अनेक हेतूने हा हे अभियान या ठिकाणी राबविलं जाणार आहे. दिनांक एक जानेवारीपासून हे अभियान त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपण हे मूल्यांकनासाठी संधी देणार आहोत. शंभर गुणांचं मूल्यांकन आहे आणि त्याला ठराविक अशा प्रकारचे जर कृती केली तर एवढे एवढे गुण पडतील असं आपण गुणदान सिस्टम पण त्या ठिकाणी लावून दिलेली आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातील सहाय्यक संचालक यांनी पाचही जिल्ह्यांमध्ये जाऊन सर्व मुख्याध्यापक आणि पर्यवेक्षण यंत्रणा यांच्या बैठका जिल्हावार त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि स्क्रीनवर त्यांना हा जी आर संपूर्णपणे समजावून सांगितलेला आहे, त्याचं महत्त्व पण सांगितलेलं आहे. आणि मला आशा आहे की विभागातील जवळपास सर्व शाळा या ठिकाणी सहभागी होतील आणि चढाओढीनं आपली शाळा या अभियानामध्ये क्रमांक येण्यासाठी प्रयत्न करतील. त्यानिमित्ताने शाळांचे रुपडेसुद्धा त्या ठिकाणी पालटून जाणार आहेत आणि गुणवत्ता वाढीसाठी आणि इतर सर्वच गोष्टींसाठी याचा नक्कीच उपयोग होणार आहे.